तुम्हाला थोडक्यात सांगू का आपल्या दुःखाचं कारण काय? एक वेळ एक शिष्य आणि गुरु नदीच्या काठेवरती असतात आणि त्या नदीला पूर आलेला असतो. नदीच्या पलीकडे जायचं असतं, पण त्या ठिकाणी नाव नसते. आणि तेवढ्यातच एक सुंदर स्त्री येते आणि आल्याच्यानंतर त्या तरुण शिष्याला म्हणते की मला नदीच्या पलीकडे जायचं आहे आणि महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे या ठिकाणी नाव पण नाही, तुम्ही मला पलीकडं मद जाण्यासाठी मदत करा. त्यावेळेस तो शिष्य म्हणतो, मी ब्रह्मचारी आहे, पुन्हा संन्यासी आहे, मी तुम्हाला नेऊ शकत नाही. त्यावेळेस जो गुरु होतो तो गुरु म्हणतो की आई, तुम्ही माझ्या पाठीवरती बसा, मी तुम्हाला गंगेच्या पलीकडे नेऊन सोडतो. आणि गंगेच्या पलीकडे नेऊन सोडल्यानंतर शिष्य आणि गुरु रात्री झोपतात. झोपल्यानंतर मग शिष्याला मात्र झोप लागत नाही. तो सारखा विचार करत असतो, या अडंगावरून त्या अडंगावर, त्या अडंगावरून त्या अडंगावर होत असतो. पण त्याला एक गोष्ट समजत नाही की माझा एवढा मोठा गुरु ब्रह्मचारी असून देखील सुद्धा त्यांनी कसलाही विचार न करता त्या स्त्रीला आपल्या पाठीवरती ठेवून कशामुळे आणलं असावं. आणि मग झोपेतून उठतो आणि लगेच गुरुला विचारतो की गुरुदेव, तुम्ही अशा प्रकारची घटना कशामुळे केली, आम्ही तुमच्याकडून काय शिकायचं? असा प्रश्न केल्याच्यानंतर त्या ठिकाणी गुरु आपल्या शिष्याला सांगतात की हे बघ, त्या स्त्रीला मी नदीवरून नदीच्या पलीकडं पण आणलं, पलीकडच्या काठावरून अलीकडच्या काठाला घेऊन आलो, पण अजूनही तू नदीच्या पलीकडच्याच काठावरती आहे. काही गोष्टी ह्या जिथल्या तिथं सोडल्या पाहिजे. यातून शिकण्यासारखं असं की तो जो शिष्य होता तो त्याच ठिकाणी रेंगाळत होता की गुरुनं त्या ठिकाणी त्या स्त्रीला का आणलं, का आणलं. आपण पण महाराज असंच करतो, एखादी गोष्ट आपल्या मनाला लावून घेतो आणि वारंवार वारंवार त्याच गोष्टीवर आपण रेंगाळत असतो. एखादी गोष्ट आपण जर धरून जर ठेवली तर त्या गोष्टीचा आपल्याला एवढा त्रास होतो, अक्षरशः आपल्या हातातून तिचं रक्त निघत असतं त्या गोष्टीमुळे, तरी पण आपण ती सोडायला तयार नसतो. मोकळं करा, मूठ मोकळी करा, जाऊ द्या, जी गोष्ट जाणार आहे, जी होणार आहे ती होऊ द्या. काही गोष्टीला सोडून देण्यातच आपलं आणि नियतीचं हे धोरण असतं आणि असं केल्यानंतरच आपण सुखी होऊ शकतो. रामकृष्ण हरी.